पेशंट.
डॉक्टर, मला विचित्र आजार झालाय.
डॉक्टर, काय झालंय नेमकं ते सांग. पेशंट.
जेवल्यानंतर भूक लागत नाही, सकाळी उठल्यावर झोप लागत नाही, काम केल्यावर थकवा येतो. काय करू मी?
डॉक्टर, रोज रात्री उन्हात बस. घरचे पण किती विचित्र असतात राव. सिरियलमधली जर लव्ह स्टोरी पूर्ण होत नसेल तर हळहळतात आणि स्वतःच्या मुलीची लव्ह स्टोरी कानावर आली की कुत्र्यासारखं तुडवतात. पूर्वी लोक लवकर झोपायचे. आता रात्री टायपिंग करताना फोन हातातून निसटून थोबाडावर पडला की कळतं झोप आली. सूनबाई.
हे बघा सासूबाई, मी भलतं सलतं ऐकून घेण्याची नाही. मी आजच्या जमान्यातली मॉडर्न विचाराची मुलगी आहे.
सासूबाई.
मग मी काय मोहेंजोदडोच्या खोदकामात सापडली की काय?
उंदरांची टोळी तलवार घेऊन धावत होती. रस्त्यात वाघ विचारतो, का धावताय? उंदीर.
आईच्या गावात हत्तीच्या आयटमला कुणीतरी प्रपोज मारला आणि नाव आमच्यावर आलंय.
एक बेवडा गच्चीवरून खाली पडला. आजूबाजूचे लोक धावत धावत आले आणि विचारलं, काय रे, काय झालं? बेवडा.
काय माहिती नाही बुवा, मी पण आताच खाली आलो.